नमस्कार मंडळी, कुठं जाऊन आला हो तुम्ही सकाळ सकाळी?
सकाळ सकाळी फिरायला.
हा? फिरायला कुठं? सकाळी ना आंघोळ पण केला नाही. गरम पाणी होतं घरामध्ये तरी केलं नाही. गेलाय पळत गडबड करत. आंघोळ का केला नाही तुम्ही? का?
आंघोळ केले की बघ, आंघोळ केलं नाही मी. आंघोळ करणार ना मी.
कोण घातलं तुम्हाला आंघोळ? कुठं केला हो तुम्ही? हा?
त्या घरात.
कुठं त्या घरात?
त्या घरात केलं.
कुठं?
त्या घरात. तुझं नाही घर आहे ना ते? सकाळी सकाळी फोन आले इथे.
त्या भवानीपाशी.
ते भवानी आहे.
हा, मग काय?
संतान आहे तुझं.
माझ्या कशाला संतानी येत आहे?
तुझ्यापेक्षा मोठे आहे ते.
माझ्यापेक्षा तुझं ठेवलेले नाही.
लग्नाच्या आधी आहे ते. आत्ताच आहे का?
रकेला आहे ती तुझी.
मग केलं नाही ते. लग्न करून घेतलं त्याच्याबरोबर लग्न केलं तिने.
हा, मी लग्न करून आले, मी लग्न करून आले. हा?
कोर्ट मॅरेज फाईल आहे माझ्याकडे जास्त नाही.
हा. काय कोर्ट मॅरेज फाईल आहे? दाखव की मग. कशाला असं मग माझ्याकडे कशाला येतोय? हा?
तू फक्त काय तर कर.
काय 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 करू?
पप्पाला सांग, मम्मीला सांग असं केलं म्हणून.
हा? मी कशाला सांगू? हा.
तेव्हा येते तेव्हा सांगतो.
हा, सांगा जावा, तुमचं गरज आहे, मला तसलं गरज नाही.
इस्साला आलं ना, जमिनीत इस्साला आला ना तेव्हा कळते.
हा. तुम्ही आंघोळ कुठं केला ते सांगा पहिलं.
त्या घरात.
हा?
बंगल्यात गेलो होतो.
इथं नको वाटतंय, इथं नको वाटतंय आंघोळ करायला घरात.
मग
हा, सकाळी जानुश्री रडत होते तरी पण तसंच गेलंय. हा?
आंघोळ सगळं तिकडे नको.
हा?
एक दिवशी आंघोळ नको तिकडं.
हा? हा?
दररोज इकडं आंघोळ. मग त्यांनी रागलेत नाही.
का तिचा काही विचार येत आहे, आमचा विचार येत नाही का?
कळत नाही. मग एक दिवशी, आठवड्याला एक दिवशी तिला.
हा. हा.
7 दिवशी येत असतो की.
मग आठवड्याला तर एक दिवशी कशाला तिकडच जायचं ना मग आठवडाभर तिकडच राहायचं, तिकडच जायचं, तिकडच खपायचं.
नाही, जातो मी.
हा, मला काय बघता डोळे फकून फकून?
एक दिवस तुला द्यावा लागतो.
हा?
एक दिवस.
ए, बोटा करू नको माझ्याकडं, जा.
बघ, जातो मग.
हा, जा जा, मग यायचं नाही आमच्याकडं.
उद्या येतो की.
हा.
आज गेलं तर उद्या.
तिथं खायचं नाही, प्यायचं नाही, दिवसभर तिकडं मिरवायचं, रात्री 11ला 12ला यायचं घरी.
बघ.
हा. मी कोणाला काय सांगत नाही म्हटल्यावर काय तुझं मर्जी कर चालवतं का?
आज येत नाही. आज येत नाही.
हा, आज येत नाही मग आता कशाला झक मारायला आलाय?
मग पोराला बघायला आलो.
हा, मग ने की तुमची तुझं तुझं पोरांना न्यायचं मग.
आज नाही. आज नाईटला तिकडे जायचं मला.
हा.
आज आंघोळ त्यांनी घातली. उद्या संडे, आज मंडे. आज काय तर जेवण इवण बनवते. उद्या फर्स्ट क्लास जेवण करून येतो दुपारी ना. तुला काय पोटात दुखाले आहे की 9 दिवस, 7 दिवस तुझ्याकडे, एक दिवस त्याच्याकडे.
मग तेवढं तर कशाला आठवडा आयुष्यभर तिच्याकडेच जावा ना मग, सर्व फायनलच होतं ना, कशाला हे करताय?
मग त्याला एक गोष्ट, मग त्यालाच इकडे घेऊन आलं तर कसं होईल?
हा, तिला कशाला इकडे घेऊन यायचं?
एका घरात राहायचं एका.
हा, कशाला?
मग त्याला पण त्रास नाही, तिला पण त्रास नाही.
हा, कशाला तिला घेऊन यायचं?
मग आणतो मी.
हा, कशाला आणता?
कोण म्हणतो मग तुम्हाला?
काय बुक्क मारता? मला पण येता. जास्त नाटकं लावलं का?
जास्त
गप्प बसल्यावर मी कोणाला सांगेना काय बोलेना म्हटल्यावर काय नाटकं लावलंय का?
काय करणार जा. काला सांग, तू सांग जा.
हा, सांग तुझा.
जा.
हा हे हे.
कारण घेतलं, रजिस्टर केलं, रजिस्टर.
हा, कोर्ट मॅरेज रजिस्टर केलंय. मग तिकडं झाक मारायचा ना, मग इकडं कशाला झाक मारायचं?
एवढं मोठं फाईल आहे, एवढं फाईल आहे.
हा, एवढा मोठा फाईल आहे.
पडू नये, गट्टा आहे गट्टा.
कशाचं फाईल आहे?
रजिस्टर कुठं घेऊन जात जा. त्याने माझा हिस्सा पटणार, दोन हिस्सा करायचा.
कशात दोन हिस्सा करायचा?
एक पोरगा झाले त्याला.
कशात पण हिस्सा करायचा?
जमिनीत. त्याला अर्धा टाकायचे, तुला अर्धा. एका घरात राहिला तर ओके, नाहीतर 8 दिवस तिकडं, 8 दिवस इकडं. मी आहे का ओके? सांग.
कशाला कशाला काय हे निघ ना बाबा, जमिनीमध्ये हिस्सा घालताय.
बोलू जा.
कशाला हिस्सा?
मग त्याला नको, माझं पोरं नको, दोन्ही पोरं.
हा, कशाला जमिनीमध्ये कशाला हिस्सा?
दोन आहे ना, दोन दोन पोरं.
हा, दोन दोन कुठलं दोन? ती ठेवलेली आहे तुझी रकेला आहे, मी करून घेतलेली बायको आहे.
अक्षर टाकले वकिलाला, रजिस्टर ऑफिसमध्ये अक्षर टाकले मला.
हा, कुठं कुठं अक्षर टाकलाय? हा हा, रजिस्टरमध्ये तू रजिस्टरमध्ये करून घेतलं तर मी अक्का आता 10 गावाला माहिती आहे माझं लग्न झालेला. तू काय सांगतोय?
जा जा, तू 10 गावाला लोकांना बोलून घे, कोण कोण आलं ते लग्नाला ते सगळ्याला बोलून घे.
हा हा.
मेलेल्या माणसाला सुद्धा घेऊन ये जा. माझं आहे रजिस्टर, आपण गरज पण जा. किती लोक लग्नात आलं होतं, अक्षर टाकलं, सगळ्याला घेऊन ये. बघ कोण खरं सांगते. पहिला मेलेल्या माणसाला घेऊन ये.
ए ए, तू सांगते तुला जमिनीमध्ये हिस्सा टाकायचा नाही.
टाकणार मी.
कशाला टाकणार? बघा आता जमिनीमध्ये हिस्सा टाकायला तयार झाला ह्यानं तिचं धरून. येऊ दे तिनं आता माझ्यापर्यंत, बघतोच आता ह्याला आणि तिला जमिनीमध्ये हिस्सा टाकते तर.
मग
हा, आणखी मग तिला बोलून बघू की तिच्या तोंडाने येत आहे का जमिनीमध्ये वगैरे हिस्सा मागतेय का, बघू की.
घरात समाज घरात नाही का?
हा, बघू की, बोलव की मग.
हो, नाही की जा.
हा, तिचं यायचं ताकद होत का बघ माझ्यापर्यंत.
जातो मी आता.
ती शिकवते का तुला जमिनीमध्ये हिस्सा टाकायचा?
कुठं मग 12 एकर मी त्याला 6 एकर, तुला 6 एकर.
हा, का ती शिकवली का तुला? आता सकाळ सकाळ गेला होता का तू तिच्याकडं? म्हणून तर तिकडं सर्व आंघोळ वगैरे करून आलाय.
मग
हा, काय मग?
नाश्ता पिष्टा ओके, जेवण पिझ्झा खाऊन आलो
शिकवली तिनं, कान भरवली जमिनीमध्ये हिस्सा टाकायचं.
काल रात. मग पिझ्झा मागून घेतले ते काल, ते फ्रीजमध्ये ठेवले होतं, खाऊन आलो गरम गरम करून.
गो खायचा ना मग थोडा.
हो, पोट बीट सगळं स्वच्छ.
हा
मला माहित होतं तो चपाती अजून करणार नाही आज संडे मंडे म्हणून, तिकडे 2 दिवस.
हा, का स्वयंपाक केला नाही का मी? सकाळीच झालं मा स्वयंपाक.
नाटकं लावलंय बघा. ती कुत्री भटक भावाने ना हिला ना कान भरवली. आता जमिनीमध्ये हिस्सा पाहिजे म्हणजे तिला पण एक पोरगा आहे म्हणे. मला माहीतच नव्हतं पोरगा असलेलं. हा बोलाव तिला पण, बोलाव तिच्या पोरगाला पण बोलाव. कोण पोरगा आहे का पोरगी आहे?
माझं नाव माझं नाव आहे.
बा.
मी तुला अर्धी हिस्सा दे ना.
कसं देतो? मी पण बघते की कसं देता तू.
ये इकडं.
मी पण बघतेच. तिचं एक असलं तर माझं दोन आहेत. तू नाटकं नको लावू. मग जा की तिकडंच मरायला, इकडं कशाला येत आहे?
जातो आता.
हा, जा ना मग. इथं काय कोण आहे का तुझं? तिकडंच मरायचं. हे काय हे? मी पण ए मी पण बघते आता कसं टाकतो तू हिस्सा जमिनीमध्ये वगैरे.
जास्त बोलू नको. माझं नाव आहे.
तुझ्या नावावर असलं तर काय तुझ्या नावावर आहे?
तुझं काय लागत नाही. मी एकटं सही केलं तरी होते.
हा, माझं सही ना, माझं असल्याशिवाय तुझं कसं काय होत आहे? माझं सही लागतं तिथं. पहिला मी आहे, ती नाही.
मग मग कोर्टामध्ये दिलं तर त्यांनी पण चालते ना.
ए काय कोर्ट?
माझं नावावर आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, रेशन कार्डात नाव आहे, मतदार कार्डात नाव आहे.
काय कोर्ट? हा. असू दे.